महाराष्ट्रात सर्वच पक्षांच्या आता सभा मात्र खूप जोरात होऊ लागल्यात. त्यामध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार असतील किंवा काँग्रेसचे मातब्बर नेते असतील, यांच्या सभांना तुफान अफाट गर्दीचं विराट स्वरूप सध्या पाहायला मिळत आहे. यातच महायुतींच्या सभांची आणि महाविकास आघाडींच्या सभांची तुलना जर करायला गेलं तर मात्र केंद्रीय नेत्यांना महाराष्ट्राने पार झुडकारलंय अशी शक्यता सध्या या व्हिडिओवरून दिसते. आपण समोर पाहताय की हा व्हिडिओ आहे नरेंद्र मोदी यांच्या काल झालेल्या अकोल्यातील सभेचा. आपण समोर पाहताय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सभा घेत आहेत आणि या सभेला मात्र अख्ख्या रिकाम्या खुर्च्यांसमोरच नरेंद्र मोदी भाषण देत आहेत आणि हे देशाच्या पंतप्रधानांना न शोभणारं सध्या दिसतंय की आपण समोर पाहताय की अख्खं मैदान रिकामं आहे, इथे एकही माणूस खुर्च्यावरती दिसत नाही. यामुळे भाजपची ही सभा अतिशय फेल ठरली असून संपूर्ण महाराष्ट्रात या व्हिडिओने भाजपची नाचक्की केली आहे. देशाच्या केंद्रीय नेत्यांना जर अशा प्रकारचा सपोर्ट मिळत असेल तर महाराष्ट्रात महायुतीला बाहेर धुडकावण्यात आघाडीला यश आलंय असेच वातावरण सध्या आहे. आपण पहा की फक्त पोलीस बांधव या ठिकाणी दिसत आहेत, मात्र लोक इथे कोणीच नाहीत. त्यामुळे पोलीस बांधवांना देखील टेन्शन नाही. आपण या व्हिडिओबद्दल काय म्हणाल? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आता सभा फेल होण्यामागे मोठं कारण काय आहे? महाराष्ट्रात महायुती सत्तेच्या बाहेर जाते का? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत द्या. धन्यवाद.